ह्या मतदारसंघावरती आपण शिवसेनेचा भगवा झेंडा पुन्हा एकदा आपण फडकवला. परंतु आज मला सांगायला अतिशय आनंद होतोय की आज मला सांगायला अतिशय आनंद होतोय की या दापोली मतदारसंघामधील शिवसैनिकांचा संघर्ष आता कायमस्वरूपी संपलेला आहे. दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजयजी कदम साहेब यांनी मागील झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ऐंशी हजार मतं घेतली होती आणि आता त्यांनी या शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करत असताना दापोली मतदारसंघाचा संघर्ष आता कायमस्वरूपी संपलेला आहे. प्रत्येक गावागावाचा विकास आपण करत असताना त्यांनी ऐंशी हजार मतं घेतली होती, आपल्याला एक हजार पाच एक हजार एक लाख पाच हजार मतं आपण घेतली होती. परंतु आता आपण गावागावाचा विकास करत असताना त्यांची मला साथ लाभणार आहे. मी त्यांचे आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांचे, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचं मनापासून आभार मानतो. त्यांनी शिवसेनेची स्वागत, शिवसेनेची ताकद त्यांनी शंभर टक्के वाढवलेली आहे आणि ते सन्माननीय रामदासभाईंसोबत गेली अनेक वर्ष त्यांनी काम केलेलं होतं. जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम केलं होतं. दोन हजार चौदा साली ते विधानसभेवरती निवडून गेले होते, परंतु आज ते सोबत आल्याने नक्कीच संघर्ष हा थांबलेला आहे आणि त्यांची साथ, त्यांचा अनुभव, रामदासभाईंसोबतचा असलेला देखील त्यांचा अनुभव नक्कीच आपल्या उपयोगी पडणार आहे. मी आपल्या आपल्या साक्षीने, सन्माननीय रामदासभाईंच्या साक्षीने त्यांना मी आश्वासित करू इच्छितो, दापोली मतदारसंघाचा आमदार म्हणून ह्या महाराष्ट्र राज्याचा राज्यमंत्री म्हणून जी जबाबदारी आपण माझ्यावरती दिलेली आहे, महाराष्ट्राची सेवा करत असताना दापोली मतदारसंघामध्ये काम करत असताना त्यांच्या हातात हात घालून खांद्याला खांदा लावून दापोली मतदारसंघाची उंची आम्ही अजून वाढवू हा विश्वास दर्शवतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, कोकणचे नेते आदरणीय रामदासभाई कदम, शिवसेनेचे पालकमंत्री उदयजी सामंत, शिवसेनेचे महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री योगेशजी कदम, आमच्या ठिकाणी दापोलीचे सुपुत्र आणि भांडूपचे आमदार आमचे मित्र अशोकजी पाटील साहेब, या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले ऑपरेशन टायगरचे पहिला मुहूर्त करणारे राजनजी साळवी माजी आमदार, या ठिकाणी माजी खासदार शेवाळे साहेब, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, सगळेच पदाधिकारी शिवसेनेचे आमच्या सोबत या ठिकाणी पक्षप्रवेश करून घडवून आणण्यासाठी ज्यांनी मोलाचं जी मेहनत घेतली ते आमचे मित्र दापोलीचे नगराध्यक्ष खालिदभाई रखांगे, त्यांचे सगळे सहकारी, माझे सर्व उपस्थित हितचिंतक, माझे सर्व सहकारी उपस्थित मित्रांनो, गेले कित्येक दिवस आमचा आणि भाई योगेश कदम हा संघर्ष होता, परंतु एकोणीसशे नव्वद साली जेव्हा विधानसभेच्या निवडणुकी झाल्या तेव्हा सगळ्यात जास्त जर रामदास भाईंचं काम जर कुणी जवळून केलं असेल तर ते भाईंना माहिती आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही नव्वद पासून साहेब आम्ही एकत्रित सगळं काम केलं. नव्वद नंतर पुढच्या काळामध्ये गेल्या पा दोन हजार चौदा पूर्वी फार वेगळ्या पद्धतीनं भाईंचा पराभव झाल्यानंतर तिथं राजकारण झालं आणि त्याच्यानंतर मग मी विधानसभा केली, मी दोन हजार चौदाला निवडून आलो. राजकारण बदललं, भाईने आणखी ताकद लावली, योगेश दादांना संधी मिळाली. संधी मिळता मिळता तुमचं तुमची तुम पुढच्या काळामध्ये तुम्ही सर आणि तेव्हा आमच्याकडच्या भागाचा कोकणचा विकास, त्यामुळे मी आम्ही सगळ्यांनी ठरवलं की विकास आणि पुढे राहिलेला जो विकास आहे त्या ठिकाणी करून घ्यायचा. मी सुद्धा मुळात पहिल्या सुरुवातीपासून शिवसैनिक, संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकोणीसशे सत एकोणनव्वदला मी जिल्ह्यातला पहिला सरपंच, त्या ठिकाणी आनंद आहे. आणि म्हणून आपण जिल्हा परिषद निवडणुका होतील, पंचायत समिती निवडणूक निवडणूक परिषद निवडणुका होतील, त्या पालकमंत्री उदयजी सामंत असतील, योगेशदादा असतील, भाईंच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यामध्ये ज्या जिल्हा परिषद निवडणुका लागतील त्या सगळ्यात जास्त बहुमतानं एक नंबरची जिल्हा परिषद ही रत्नागिरी असेल. कारण आम्ही सुद्धा रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये मी काम पाहिलंय, उपाध्यक्ष होतो जिल्हा परिषदचा, आणि आता सगळेच पदाधिकारी एक एका झेंड्याखाली त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि पुढच्या काळामध्ये निर्णय त्या ठिकाणी पुन्हा अशा जी ताकद शिंदे साहेब दिलेत ती पुढची ताकद अशा पुन्हा आपल्याकडे या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की, महाराज की जय. भवानी. सगळ्यांचं मन नाही रे.
Hello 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 hello.
हे मगाचा कागद कुठे येतो? दोन आहेत ना. हा चालू झाला, हा बंद झाला. खरं म्हणजे आज दापोली मतदारसंघामध्ये संजय यांनी रामदासभाईंच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्यासोबत अनेक जे अध्यक्ष असतील, माजी जे पदाधिकारी असतील, त्या सगळ्या संजयराव कदम, विश्वास कदम, दोन कदम एकत्र आल्याने तिथे फक्त आता शिवसेनेचा दम राहणार आहे. त्यामुळे दोन कदम साथ नाही. आता मला वाटतं संजय कदम आल्यामुळे एक लाख पाच हजार मतं तुला मिळाली आणि त्यांना ऐंशी सगळ्यांचा सोळा साप. त्यामुळे संजय त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. दुसऱ्या पक्षात नाही तर स्वगृही आले, बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आले, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शिवसेनेमध्ये आले. आता त्यांचं मी मनापासून स्वागत केलेलंच आहे. खरं म्हणजे त्यांनी नव्वदला काय झालं, त्यानंतर काय झालं आणि बाकी परिस्थिती रामदासभाईंनी अगोदरच सांगितली त्याच्याबद्दल. आणि म्हणून खऱ्या अर्थामध्ये शिवसेना वाढती आहे. कोकणामध्ये आता मला वाटतं शिवसेना एकच सोडलं तर सगळे आपलेच आहेत. आपले महायुतीचे योगेश कदम चांगल्या मताधिक्याने सांगितलं होतं आणि नामदार करतो असंही सांग. आणि रामदास भाईंना तेव्हा टेन्शन होतं, काय होणार, दिला होता की कोकणातला कोकणी माणूस आपला मनावर प्रेम करणार आहे आणि आपल्याला मागच्या निवड मिळाला, बरोबर ना. त्यामुळे हे सगळे कोकणातले शिवसैनिक कार्यकर्ते हे आणि आता जे औरंग औरंग्याचं उदात्तीकरण जे सुरू आहे, आज मी होता, त्याला मी आज दाखवलं हा सभागृहामध्ये. आणि त्या मास्तर तुम्ही इकडे त्याचा अजूनच कार्यक्रम तुला काय रामदासभाई करतील. खूप मोठ्या प्रमाणावर बाळासाहेबांनी कोकणावर प्रेम माणसांना देखील बाळासाहेब आज राहिलेला विकास असेल, आपल्या आमदारांना दिलेल्या निधीसाठी संजय कदम आगे बढ़ाते जाएंगे. आणि संजय कदम यांची शिवपदी नियुक्ती देखील केली आणि यापूर्वी देखील कोकणामध्ये राजन साळवी कुठे आणि आता संपूर्ण कोकण राहणार नाही, कारण या ठिकाणी आता उदय सामंत, संजय कदम आहेत आणि आपले अनेक आमदार आहेत, आपण भरून काढू. आणि रामदास त्याच्यावर देखील उदय सामंत पाऊस भरपूर पडतो, पण शेती कोकणात झाली पाहिजे. आपला चाकरमानी तो नोकरीसाठी त्याला तिथंच रोजीरोटी मिळावी. मी संजय कदम यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपले रमेश भाऊसाहेब पाटील चिकटगावकर स्वागत करतो, ते पण.
अरे उबाठा म्हणजे तिथं आता ते लोकांनी शिक्कामोर्तब केलं. आरोपात सेना खरा धनुष्यबाण कुणा करता इतर दुसऱ्या पक्षात राहणार. शिवसेनेमध्ये आलात, तुमचं मना नगराध्यक्ष साबीरभाई शेख, पवार, जिल्हा परिषद सदस्य नाना मगर, तसेच इतर सर्व यांनी देखील बाकी बाबासाहेब जगताप, राजू डोंगरे, बाळासाहेब चव्हाण, संतोष काळवणे शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. करतो तुमच्या भागात देखील म्हणून तिथं रमेश बोरनारे विकासामध्ये त्यांचा फायदा होईल तुम्हाला. इकडं योगेश हजार कोटी रुपये, अरे कधी निधी आणि उदय सामंत म्हणजे बघा एक विकास कामांसाठी पन्नास खोके, अरे पन्नास, पण ते वैयक्तिक नाही, आणि त्यामुळे तुम्ही आमच्यावर आरोप टाकलं या निवडणुकीमध्ये. सर्व लोक येत आहेत, प्रत्येक जिल्ह्यातून तालुक्यातून ही विकासाला चालना देणारी शिव भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, कदम, भाऊसाहेब पाटील भाईंना देखील धन्यवाद देतो.
तुम्ही देखील योग्य टाइम आणि खरं म्हणजे बघा, आपली कायमची दुश्मनी नसते, या ठिकाणी विकासाला चालना. आज योगेश तुझ्या हात आणखी करायचे आहेत आपल्याला. बाळासाहेबांनी ती आपण अडीच वर्षात काम केलं, महाराष्ट्रामध्ये काम केलं. आता आतापर्यंत कधी न झालेले त्याची पोच पावती झालेले अतिशय कधी कामाला महत्व आहे आणि म्हणून कुठेही तुम्हाला कामाला पैसे कमी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. दापोली कोकण झालं, आता आता मुंबईचे आपले तीन नगरसेवक त्यांच्याबरोबर देखील आपल्या नगरसेविका अंजली नाईक ताई माने, उमेश माने सेविका या शिवसेनेमध्ये मी मनापासून या ठिकाणी स्वागत घेतला. सिटिंग म्हणजे सतरा ते सतरा ते बावीस या दोन पण सतरा ते बावीसच आहेत. इतर काँग्रेस इतर संख्या वेगळी आहे, पण उबाठा मुंबईमध्ये देखील महायुतीचा भगवा झेंडा त्या प्रकारचं वातावरण सगळे शिवसेनेत प्रवेश केला.
आहे तो विश्वास सार्थ करते करतील एवढीच आपल्याला मी ग्वाही देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मुंबई.
हो. मुंबईतील तीन नगरसेवक आज माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री.